नमस्कार शेतकरी मायबाप, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी समीर कारेकर आपल्या पुढे घेऊन येतो आहे व्यावसायिक दृष्टिकोनातून विदर्भातील शेतकऱ्यांना लागवडीसाठी नवीन आंबा, बाराही महिने निघणारा. आणि याची सगळ्यात महत्त्वाचं आहे की याची चव अतिशय गोड, कच्चा असताना गोड आणि पिकल्यानंतरसुद्धा गोड आहेत. याच्यात घुई जी आपण बी म्हणतो ती नाहीच्या बरोबरीने याच्यामध्ये बी असतं. आणि आम्ही जे कलमं देतो आहेत तर उंची बघितली बुडा मातीपासून जमिनीपासून तर साडेतीन फुटाचे आम्ही कलमं शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतो आहे. याची खासियत आज चोवीस जुलै दोन हजार चोवीसला मी दाखवतोय यावर आलेले फळ्स. व्यावसायिक दृष्टिकोनाने हा शेतकऱ्यांना का परवडतो याचं कारण आहे हा सीडलेस आंबा आहे आणि हा बाराही महिने सतत उत्पादन देतोय. याची उंची फार उंच वाढत नाहीत आणि याला बाराही महिने आंबा लागत असल्यामुळे शेतकऱ्यांना व्यावसायिक दृष्टिकोनातून अतिघन लागवड, जवळजवळ जी लागवड असतं त्याच्यामध्ये ही व्हरायटी शेतकऱ्यांना अतिशय फायद्याची आहे. आपण बघू शकता याला आलेले फुलं आजही चोवीस जुलै दोन हजार चोवीसची गोष्ट करतोय, यावर आत्ता फ्लॉवरिंग चालू आहेत. मी दाखवतोय आतमध्ये बघा. सोबतच प्रत्येक झाडाला याला फ्लॉवरिंग येणं चा-, चालू आहेत आणि हा बाराही महिने सतत उत्पादन देत असल्यामुळे शेतकऱ्यांना हा फायद्याचा आहे. आणि क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना काय देतंय, झाडं लागवड तर देतच, सोबत तंत्रज्ञान शेतात येऊन मार्गदर्शन करतच, त्यानंतर तंत्रज्ञानासोबत शेतकऱ्यांना मार्गदर्शनासोबत बाजारपेठसुद्धा क्रांती बायोटेक स्वतः उपलब्ध करून देणार आणि देत आहेत. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना ही फायद्याची गोष्ट आहे की बाराही महिने शेतकऱ्यांना व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती करण्यास एक मोठी संधी क्रांती बायोटेक उपलब्ध करून देते आणि त्यासाठी क्रांती बायोटेक स्वतः शेतावर येऊन मार्गदर्शन सुद्धा करतोय. आपण बघू शकता याला मागच्या सीझनमध्ये बार होता आहे, आम्ही बार याचा काढलेला आहे आणि आता याला फांद्या येऊन राहिल्यात. सगळ्या गोष्टी व्यावसायिक दृष्टिकोनातून होत असल्यामुळे शेतकऱ्यांना बाराही महिने खेळता पैसा उपलब्ध होईल आणि सोबतच शेतकऱ्यांना वेळोवेळी यापासनं उत्पादनाचा स्रोत निर्माण होईल. याची उंची वाढत नसल्यामुळे यावर, अ, पाखरांचा त्रास नाही आहे. बाराही महिने याची आपण हाताने फळं तोडू शकतोय एवढी या झाडात कॅपॅसिटी आहे आणि बाराही महिने सतत उत्पादन शेतकऱ्यांना खेळता पैसा उपलब्ध होत असल्यामुळे शेतकऱ्यांनी व्यावसायिक दृष्टिकोनातून स्वीट काटिमन लागवडीसाठी क्रांती बायोटेक शी संपर्क साधावा. त्यासाठी क्रांती बायोटेकचा मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर पाचशे दोन सत्याऐंशी एकशे अकरा आणि यूट्यूब चॅनलवर क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानाने नावाने सब चॅनल सबस्क्राईब करावं आणि शेतकऱ्यांनी व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती करण्यासाठी जे नवीन नवीन पिकं आम्ही या विदर्भामध्ये देतोय त्याची माहिती आपण इथे घ्यावी. फेसबुकवर सुद्धा आम्ही आमचे व्हिडिओ अपलोड्स करतो आहे शेतकऱ्यांसाठी आणि इंस्टाग्रामवर सुद्धा आम्ही शेतकऱ्यांना माहिती प्रोव्हाइड करून राहिलोत. आणि शेतकऱ्यांना सांगू इच्छितोय की गडचिरोलीला क्रांती बायोटेकचं ऑफिस आहेत आरमोरी रोडला आणि सोबतच मेन ऑफिस हे चिमूरला आहे क्रांती बायोटेक चिमूरच्या नावाने. आणि सोबतच शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान, नवीन पिकं आणि आमची संपूर्ण टीम जी आहे क्रांती बायोटेकची व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक घराघरापर्यंत आमची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणारी टीम्स प्रत्येक गावागावात आमची उपलब्ध आहेत. सोबतच व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी संपूर्ण क्षेत्रीय अधिकारी आहेत, त्याच्यानंतर शेतात जाऊन मार्गदर्शन करणारे अधिकारी आहेत. सोबतच मी स्वतः समीर कारेकर क्रांती बायोटेकचं स्वतः शेतात येऊन मार्गदर्शन करतो आहे. प्रत्येक गावागावात मेळावे घेऊन राहिलो आहेत आम्ही आणि शेतकऱ्यांना व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीस प्राधान्य देण्यास माझा स्वतः भर आहेत. धन्यवाद सर.